नवा दिवस, नवीन विचार, नवीन सुरुवात. आज पुन्हा एक संधी आलेली आहे आनंदाने जगण्याची, हसत राहण्याची आणि देवावर विश्वास ठेवण्याची. पण कधी कधी जीवनामध्ये दुःख येते, चिंता येते, तेव्हा स्वामी समर्थ महाराज सांगतात, दुःख आले तर सगळं नशिबावर सोडायचं, उगाच कशाला चिंता करत बसायचं, आजचा दिवस उगाच कशाला वायाला घालवायचा. स्वामी सांगतात, भूतकाळ विसरा, भविष्यकाळाची अजिबात काळजी करू नका. हा क्षण देवाने दिला आहे, तोच आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज खूपच थंडी आहे आमच्या इकडं. ईश्वरीने दारामध्ये छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच तुम्हाला, रोज वेगवेगळ्या रांगोळ्या काढत असते ईश्वरी आणि तिला आता सध्या ना खूपच जास्त आवड लागली, कारण तिचा पहिला सकाळीच क्लास असायचा आणि ह्या गोष्टी करायला तिला जास्त वेळच भेटत नव्हता. तर आता सध्या ना तिचा सकाळी क्लास नसतो, त्याच्यामुळे रोज तीच रांगोळी काढत असती. तर इथं मी देवपूजा करत होते. तर आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे एकदम प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं घरातलं, कारण हळदीचं लेपन करायचं होतं तिकडे आणि ईश्वरी म्हणत होती मी करू का, तर मी सगळी तयारी करून ठेवलेली होती, गुलाबजल ते टाकून ठेवलेलं होतं हळदीमध्ये मिक्स करून. तर ती म्हणत होती मी करू का, तर ती स्वतः म्हणली, तर मी म्हणलं कर मग. तर आपण जर नाही म्हणलं ना मुलांना, मग अशा गोष्टीमध्ये त्यांना अजिबात इंटरेस्ट राहत नाही आणि सणवार असले की मग ते अगदी आनंदामध्ये अशा तयारी आपल्याला करू लागत असतात आणि त्यांना पण सवय लागत असते. त्याच्यामुळे मग जसं येईल तसं मी तिला करून देत असते. तर कारण मुलं आता मोठे झाल्यानंतर त्यांना त्यांचाच अभ्यास खूप जास्त असतो आणि आता सध्या थोडासा वेळ आहे, तर मग सवयी पण लागतात आणि मोबाईल बघण्यापेक्षा अशा गोष्टी बऱ्याच आहेत. तर इथं माझी देवपूजा झालेली होती, कारण आज गुरुवार असल्यामुळे सगळं देवघर मी आवरून घेतलं इथं आणि त्याच्यानंतर देवपूजा करून घेतली. तर इथं छोटीशी स्वस्ती काढली देवापुढे आणि दिवा लावून घेतलेला आहे. तर छान असं वातावरण होतं घरामधलं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर. आणि दरवाजामध्ये मी इथं पाणी टाकून पुसून घेतला दरवाजा. आणि आज थंडी पण खूप जास्त होती, पण थंडीमध्ये एकदम असं छानच वाटतं. थंडी असली तरी आंघोळ केल्यानंतर एकदम थंडी निघून जाते अंगामधली आणि प्रसन्न असं वाटतं. थंडीमधलं वातावरणच वेगळं असतं. तर इथं मी पुसून घेतलं उंबरठा आणि त्याच्यानंतर हळदीचं लेपन लावायचं होतं. तर ईश्वरी म्हणत होती मी लावू का, तर तिला म्हणलं लाव मग. तर तिने हळदीचं लेपन दरवाजाला लावून घेतलं आणि बघा किती छान लावत होती. आणि याच्या अगोदर तिने कधी लावलेलं नव्हतं, तरी पण ट्राय करत होती. मी होते तिच्या शेजारीच बसलेली.
इथं पण.
तर इथं हळदीचं लेपन लावून झालेलं आहे ईश्वरीचं. आणि त्याच्यानंतर मला छोटीशी रांगोळी काढायची होती. एकदम साधी सिंपल अशी रांगोळी काढलेली होती मी. आणि सिंपल का असना रांगोळी काढली ना एकदम छान वाटतं दारामध्ये. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी रांगोळी काढली. जर आपल्याला रांगोळी येत नसेल तरी पण कोणालाही येऊ शकते अशी एवढी सोपी रांगोळी आहे. आणि मी फक्त गुरुवारीच हळदीचं लेपन करते, पण असं केल्यानंतर हे ना हे पण म्हणत होती की रोज करत जा तू, छान वाटतं दारामध्ये. आणि सकाळपासूनच छान असं वातावरण असलं ना घरामध्ये तर सगळ्यांचा दिवस छान जातो. तर मी असं ठरवलं की एकदम बिझी राहायचं दिवसभर आणि त्याच्यामुळे छान अशी सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळी. आणि माझे एवढे कामं असतात ना तर त्या गोष्टीमध्ये माझा दिवस कसे जातो तेच कळत नाही मला. तरी पण मी असं ठरवलं की थोडा पण वेळ वायाला घालवायचं नाही. एक काम झालं की दुसरं रेडीच तयार ठेवायचं, त्याच्यामुळे मग आपल्याला पण कंटाळा येत नाही. तर इथं ना तुळशीची पण पूजा करून घेतली आणि कोवळं ऊन आलेलं होतं दारामध्ये, तर छान वाटत होतं. आणि मग मुली पण आल्या होत्या क्लासवरून.
आमची आयुषू आली क्लासवरून आणि आता आयुषू नाश्ता करते. काय खाते आयुषू नाश्त्याला?
गुळ और शेंगदाणे.
गूळ शेंगदाण्याचा नाश्ता बघा. ईश्वरी आवडते का?
तर त्या दोघी इथं नाश्ता करत होत्या. बदाम आणि शेंगदाणे मी भिजायला टाकले होते, तर ते गुळासोबत दिले होते त्यांना खाण्यासाठी थोडेसे. आणि तोपर्यंत नाश्ता होतो इथं भाजी चपातीचा. तर मग त्याच्यानंतर शाळेत जाताना नाश्ता करून जातात त्या. तर इथं मी भाज्या बनवून घेतल्या अगोदर आणि त्याच्यानंतर चपाती बनवायची होती. भाज्या बनवून घेतल्या ना तर मग घाई गडबड होत नाही आणि मग डब्बा पण भरता येतो जशा चपात्या होईल तसा, जर उशीर झाला तर. तर इथं ना भाज्या बनवून घेतल्या मी, भेंडी पण बनवली ईश्वरीला आणि ऐश्वर्याला डब्यासाठी. त्यांना जास्त शेंगदाण्याचं कूट टाकून तव्यावरती भेंडी खूप जास्त आवडती, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने त्यांना भेंडी बनवली आणि तिच्या पप्पासाठी भाजी बनवली इथं. तर माझ्या चपात्या झालेल्या होत्या आणि चपात्या मी अशा पांगून ठेवल्या होत्या गार होण्यासाठी. आणि आता सगळ्यांचे डब्बे भरायचे होते. तर ईश्वरी पण चालली होती शाळेत आणि ते दोघं जण पण गेले होते.
दिदू आमची निघाली शाळेत. दिदुडे, मला करमणार नाही दिवसभर आज तू शाळेत गेल्यावर.
मग नको जाऊ का?
नको जाऊ.
चल नाही तर
चल ये मग घरी.
जाऊ दे. <laughs>
कधी राहणार बाई तू घरी शाळा बुडून? बाय दिदू, इकडं बघ दिदू, बाय.